मान्यवर, आज मी दिलेले आहे. बंड कथासंग्रह असला तरी हा जो बंड कथासंग्रह आहे तो पुष्पाताईंच्या एकूणच जीवनपटलावरील, त्यांच्या जीवन जीवनाच्या अनुभवावरील, त्यांच्या अनुभवातून उतरलेला हा कथासंग्रह आहे असं मी मानतो. विस्तृतपणे याच्यासाठी सांगत नाही की आडे सरांनी या ठिकाणी सर्व सांगितलेलं आहे, त्यात आजच्या प्रसिद्ध झालेलं आहे.
सांगूनच आहे.
त्यामुळे मी या ठिकाणी आपला त्याच त्याच त्या संध्या वेळ बराच झालेला आहे. अनेक मान्यवरांना या ठिकाणी आपले मत व्यक्त करायचे आहे, त्यामुळे मी इथेच थांबतो. आणि या कथासंग्रहाचे प्रकाशक असलेले आणि सद्यस्थितीचे सूत्रसंचालन करतात असे विदर्भाचेच नव्हे तर महाराष्ट्राचे आंबेडकरी पथनाट्यकार.
सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मातोश्री रमाबाई बनसोड सर, भगिनी, मैत्रीण आणि कार्यकर्ता आम्ही बऱ्याच ठिकाणी सोबत असतो. मोर्चामध्ये, कधी निदर्शनामध्ये, कधी धरण्यांमध्ये. त्या लेखिकाही आहे, कार्यकर्त्याही आहेत, आदर्श शिक्षिकाही आहेत. त्यांचं व्यक्तिमत्व बहुआयामी आहे आणि त्यांच्या या आज बंड नावाच्या कथासंग्रहाचं प्रकाशन झालेलं आहे. त्यांना या बंड या ग्रंथाला, पुस्तकाला मी मनपूर्वक शुभेच्छा देते, त्यांचं अभिनंदन करते. आणि ज्यांचा या कथासंग्रहाला हात लागला ते सर्व वज्जी संदेशचे, वज्जी संदेशचा पूर्ण परिवार, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासंघाचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इथे बसलेले सगळे तायडे सर आहेत, थोरात सर आहेत, गंभीर सर आहेत, वाचक पण आहात, सगळे सुज्ञ आहात. बरंचसं काही आवड कवी आहे आणि बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. ते पथनाट्यकार आहेत, खूप सुंदर संचालन करतात, कवितेचं संचालन करतात.
आणि ज्याला बहुआयामी व्यक्तिमत्वावर कुठलीही जबाबदारी टाकली तर अतिशय प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पार पाडणारं ते व्यक्तिमत्व आहे. आणि विशेष म्हणजे मधली ही अतिशय किचकट आणि क्लिष्ट आहे, म्हणजे आमच्यासारखी त्या गोष्टीला हात लावू इच्छित नाही एवढी ती कठीण आहे. पण ते अतिशय त्यांचा सराव आणि त्यांची मेहनत, त्यांचे परिश्रम या संदर्भात खूप मोठे आहेत. त्यांना व्याकरणाचं पण चांगलं माने, त्यांना पण जाब विचारणारे असतात, जनता वाचक जाब विचारणारी असते, म्हणून त्यांना प्रकाशकाला खूप डोळ्यात तेल घालून हे कामं करावे लागतात. पुष्पाताई बोरकर यांचा याआधी मराठे दोन हजार एकवीसला अजूनही वेळ गेलेली नाही हा कथा संग्रह कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. तो अतिशय खूप सुंदर कविता संग्रह आहे, त्याला पुरस्कार पण मिळालेला आहे. आणि वाचकांनी त्या पुस्तकाचं, त्या कविता संग्रहाचं सर्वदूर म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरही तो कविता संग्रह गेलेला आहे आणि त्याचं स्वागत केलेलं आहे. आणि एकवीस आणि आता पंचवीस म्हणजे फारच कमी कालावधीमध्ये त्यांनी कविता संग्रह कथासंग्रहाचं हे मोठं पुस्तक जवळपास पंधरा कथा याच्यामध्ये त्यांनी लिहिलेले आहेत आणि खूप जवळपास ते फार छोट्या नाही आहेत बऱ्यापैकी. आणि वक्तृत्व, प्रज्ञा, लेखन ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, बुद्धिमत्ता आणि लेखन क्रिया या दोन क्रियांच्या भरोशावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जगाला जिंकलेला हा मोठा वारसा आपल्याला आहे. पण अलीकडे काय होत आहे की पुस्तकापासून आपला जो समाज आहे, आपण बाबासाहेबांचं नाव घेतो, एवढी मोठी तत्वज्ञानाची परंपरा आपल्याला आहे, पण पुस्तक वाचण्याचा जो ओढा आहे, जी ओढ होती ती आपण स्वीकारली पाहिजे, ती निश्चितच कमी झालेली आहे. पुस्तक घेण्याची जी एकेकाळी आमची अडाणीबाई जी शिकलेली नव्हती, ती दोन रुपये कमवायची, त्यातून चाराण्याचं एक पुस्तक घ्यायची, तिला कळत नव्हतं. ती आपल्या प्रायमरी शाळेत शिकणाऱ्या पोरा पाहतो इथली सत्ता व्यवस्था कशी होती आणि कशी होती आपण इतिहास पाहतो. आपल्याला आजपर्यंत ताईंच्या कथेमध्ये प्रत्येक कथेमध्ये ते अधोरेखित झालेलं आहे, प्रत्येक कथेमध्ये अधोरेखित झालेलं आहे. ते ते हे अन्याय, अत्याचार, अमानुषता, दमन आणि आपल्याला सातत्याने दास बनवलेला, हे मानवी नाही. बाबासाहेबांची जेव्हा आपण पुस्तकं वाचतो, त्यांचे कुठलंही पुस्तक वाचा तुम्ही, हे जे हा जो सिद्धांत आहे इथला, इथल्या समाजव्यवस्थेचा जो सिद्धांत आहे तो आपल्या सगळ्याच्या तो लक्षातही आहे आणि तो सिद्धांत फार मूलभूत सिद्धांत आहे. इतक्या दीर्घकाळपर्यंत कुठेही माणसांचं शोषण, त्यांना त्यांच्यावर लादलेलं दास्य तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. जी देशातली राष्ट्र गुलामी होती, म्हणजे जे गुलाम होते त्या गुलामांनाही त्यांचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी त्यांच्या नाही, कारण माझ्या काही कवी कथा आहेत पण अजून कथासंग्रह निघालेला नाही आहे, म्हणून मी अधिकृत कथाकार नाही आहे, हे तुम्हाला आवर्जून सांगायचं राहिलेलं होतं त्या काय आपल्याला. आणि म्हणून तुम्ही ते कसं कराल ही पण एक कसोटी असते कथाकाराची. आणि म्हणून आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही आपण जे आपण म्हणजे जे लिहि प्रशासकीयमध्ये प्रशासकीय सेवेमध्ये जाते इथपर्यंत ठीक आहे, पण ताई प्रशासकीय सेवेत गेल्यानंतर ती उद्या काय करेल इकडे पण आमची नजर असायला हवी. प्रशासकीय सेवेत गेल्यानंतर, कारण तिच्याजवळ पैसा येणार, मग ती नेमकं काय करणार किंवा तिच्या पण भूमिका बदलणार का, याचाही आपल्याला वेध घ्यावा. अतिशय सुंदर मला आवडलेली कथा आहे ती. त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक वळणावर एक असं आपलं वाटतं, आपल्या आपलं मन संभाव्यता व्यक्त करतो की असं असं होईल, पण नेमकं तसं होत नाही काही. म्हणजे ती सुंदर त्याची त्याचं जे रचनातंत्र आहे त्या कथेचं, अपराजितेचं, अतिशय सुंदर रचनातंत्र आहे. आणि काय असते की कथेमध्ये आपले काही प्रतीक व्ह्यू असतात, प्रतिकात्मक व्ह्यू असतात, काही संकेतात्मक व्ह्यू असतात, तर ते डायरेक्ट न मांडता आपल्याला प्रतिकात्मक त्या रचनेतून मांडलं तर ते आणखी सोयीचं असते किंवा.